बारीच्या भवानीवर आम्ही दर्शनासाठी ते मंदिर आहे काय म्हणजे आम्ही आलोय आता वरती. बघा कसे. गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू ब्लॉग मध्ये. कसे तुम्ही? मजेत ना? I hope तुम्ही मजेत असाल. चला, माणसाने जीवनात मजेतच राहावं, टेन्शन घ्यावं नाही कोणत्या गोष्टीचं, सगळं देवाच्या भरोश्यावर सोडावं आणि जगत राहावं. तर चला आजच्या ब्लॉगची करतो स्टार्ट. अजूनही मी गावातच आहे, कारण की मला गावातून काही जाऊ वाटत नाही आहे. आई वडील पण नाही आहेत, आई आप्पा गेलेत मथुरेला गेलेत, त्यामुळे आम्ही एकदम इथंच आहेत. काय भाभी तुम्ही चहा बनवले का?
चहा तुमच्यासाठी.
वहिनीने माझ्यासाठी मस्त चहा ठेवली आहे आणि सकाळी सकाळी फ्लावरची भाजी पण करायला घेतली आहे.
मस्त ना, आठ वाजले, आठ. चपात्या झाल्या तुमच्यासाठी.
आठ आता वाजलेत आठ. चपात्यात काय बनवून चप नाश्त्याला काय बनवलं आहे का?
हम्म, बनवते आता काहीतरी.
काहीतरी बनवणार आहे भाभी, बघू.
पोहे बनव मम्मी.
पोहे
पोहे पडेल ना. पोळींचा काला. नको वा, बाशी काय खावाडते.
कोणता काला खा आता, पोह्यांचा खाला पण खातात नाही.
नाही, बाशी नाही खायचं. रिकामं काय
जागा त्याची आंघोळ घालून दे बेटा. ओमच्या बोटाला काहीतरी लागलंय,
ते कालचं म्हटलेलं.
ते म्हटलं होतं का?
काही लावलं तर
कोण मारलं तुला? ओमची पण झाली बघा आंघोळ मस्त.
हवे ना नाही लागला होता दरवाजा.
ओमा आवर बेटा, तयारी कर. हा बाहेर फिरायला जायचं ना तुला?
गावाला घरी.
घरी जायचंय, शाळेत जायचंय आता. चार दिवस झाले,
पाच सहा दिवस झाले, पाच दिवस झाले.
पाच दिवस झाले, आठवडा आठवडा गायब आहे आपण डायरेक्ट.
चला.
चला चला पटकन. मित्रांनो मी करतो नाश्ता. बघा नाश्ता आहे चटणी पोळी आणि खिचडी आहे. तर चला नाश्ता करतो. काय काय आमच्या इथं जे गाई जातात ना, गाय गाई जात असताना गाडीच्या बाजूने गेल्या आणि जे इथं असलेलं लोखंडाचं स्टँड त्याच्यामध्ये एक गाय फसून गेली होती आता सकाळी सकाळी. गावाकडे कसे बकऱ्या चारायसाठी लोक जातात. हो, आम्ही आलोय बारीच्या भवानीवर. आमच्या गावची बारीची भवानी बघा इथं, म्हणजे आमचे इथं बारीच्या भवानीवर आम्ही दर्शनासाठी थांबतो दरवेळेस. म्हणजे इथं भरपूर लोक येतात. म्हणजे आमचं गाव आणि कुराड्या गावाच्या दोघांच्या मध्ये ही भवानी मंदिर आहे आणि इथं यात्रा पण असते. चला मी दर्शन घेतो, तुम्ही पण दर्शन घ्या. बघा किती सुंदर असं मंदिर आहे आणि आजूबाजूने सगळे टेकडे आहेत. खूप शांत असं ठिकाण आहे आणि मंदिर पण खूप छान आहे देवीचं. आणि बघा आजूबाजूने म्हणजे पूर्ण जंगल भाग आहे. आणि बघा हा जो रस्ता आहे हा पाचोऱ्याला तो चंद्रपुरी आहे तिथे दर्शनासाठी तालुक्याला.
बघा किती मस्त शांत आहे. दर्शन झालंय मस्त. आता आम्ही चाललोय. अं, त्याची पण अं, इथं बेलाचं झाड आहे.
पप्पा, मी तरी काय माझ्यासाठी
काय बोलतो?
हा, ते आपस.
ती पॅन्ट शर्ट तर खाली कर. पाणी नाही दिला नाही रे पाणी. रिकामी मेहनत काय करतोय, पाणी नाही तिच्यात.
असतं ना खाली पाणी याच्या खाली असत ते पण.
त्याच्या खाली असतं पण तिला पाणी नाही. चल. मस्त एक अं, रांजण ठेवलं आहे पिण्यासाठी लोकांना आणि खरंच असं पुण्याचं काम अं, आहे हे.
बाप्पा
बघून जरा मनाला मस्त वाटलं, कारण की उन्हाच्या उन्हाळ्यामध्ये पाणी प्यायला नसते, तर इथं जोही थांबतो अं, भाविक त्यासाठी मस्त पाण्याची सोय केली कोणीतरी वरच्या साईडला डोंगरावर.
बाप्पा
आणि ओमला इथं फोटो काढायचे म्हणतो काय रे, मस्त फोटो काढून येतो मी वरतून जाऊन. कसं काय जागा बघू. हे बघा मी चाललोय वर इथून.
पुरा व्ह्यू दिसणार इथून, पुरा व्ह्यू दिसणार.
हा तिथून हा व्ह्यू दिसणार म्हणतो ओमा.
हम्म.
तर बघू कसा व्ह्यू दिसतोय वरतून. ओमला फोटो काढायची हौस आहे. हा एक नंबर बघा, एक नंबर व्ह्यू दिसतोय बघा. खरंच किती मस्त असं वाटतंय ना.
पप्पा, इथं गाडी चढवायची, आपण तिकडून खाली होऊन जाऊ.
नाही जातात तिकडनं गाडी जाणार नाही. थांब तुझे फोटो काढू का? घेऊन चालतच नाही हा पोरगा. बघा आता हे कुठून तरी हे आउट साईडनं उतरायला सांगतोय. नीट आरा आरामाने उतरा का. भारी ठिकाणी आहे आणि ब म्हणजे यात्रेच्या टायमाला खूप गर्दी असते इथं आणि भरपूर ग लोक पण येतात आणि देवीचं दर्शन घेतात. आणि जेव्हा दसऱ्याचा टाईम असतो ना त्यावेळेस दर्शनासाठी लोक इथं येतात आणि त्यावेळेस तर डी जे मी जे सगळं लावलेलं असतं आणि खूप लोक डान्स वगैरे करतात इथं. रात्रीच्या महिन्यामध्ये इथं यात्रा असते नऊ दिवसाची. नऊ दिवस इथं खूप रंचना असते देवीची आणि खूप पूर्ण सजावट असते. तर चला आता आम्ही निघतो इथून, जायचं आहे लांब. एक नंबर पाचोऱ्यामध्ये माझा खास मित्र म्हणजे माझा साला माझा, तुम्ही ओळखता बघा याला. आपल्या जिथे जेव्हा जेव्हा मी पाचोऱ्याला येतो तेव्हा तेव्हा हात भेटतो. याला काही काम नाही आहे, घर बांधलंय आता मस्त आहे ना बघा, मोठंचे मोठं. पण आता मी मधून काही दाखवत नाही. त्याच्या घराची पूजा आहे श्रावण महिन्यामध्ये, तो बोलवतो का नाही बोलवतो का मला माहीत नाही. पण हा आहे म्हणजे याचं नाव गणेश आहे, म्हणजे आपला जोडीदार कशातला प्रयागराजला गेलो होतो तो जोडीदार आपला. आणि आपल्याशी आणि त्याच्या आई गावाला दोन कैदी, बेलदारवाडीवाले दोन फरार कैदी म्हणजे तडीपार ठेवले त्यांना. ते ते पण काही भेटत नाही, पण आमचा गण्या भेटतो मला दरवेळेस. चला मी आलो होतो इथं गण्याला भेटण्यासाठी, आता चाललोय घरी. चला बाय. मालेगाव जो चंदपुरी आहे तिथं दर्शनासाठी. तर चला खंडोबा रायाचं मंदिर आहे तिथं आम्ही दर्शन घेतो, तुम्हाला पण देतो. तर चला बघू चंदनपुरीचं मंदिर कसं आहे. मी आजपर्यंत कधी बघितलं नाही, पण आता फर्स्ट टाइम चाललोय. सगळे सगळे तेजुडा येऊन गेली पहिले. राज राज पण फर्स्ट टाइम आहे आणि ओमचा पण फर्स्ट टाइम आहे. ओम पण कधी आला नव्हता. खूप मस्त मंदिर आहे बघा. आणि व्ही आय पी दर्शनची रांग आहे, आम्ही त्याच्यातून चाललोय. आम्हाला काही माहित नाही व्ही आय पी दर्शन आहे का काय तर, पण वेगळ्या पद्धतीने चाललोय. बघू बरं. बघा खंडेराव महाराजाचं खूप छान असं मंदिर आहे इथं. जय मल्हार.
अब्बा.
गाभाऱ्यात मस्त बघा किती मस्त छान असं गाभारा आहे इथं. हे मंदिराचं एंट्री आहे दर्शन देवाचं. तिथे व्हिडिओ काही शूटिंग करण्यास म्हणजे ते व्हिडिओ शूटिंग करण्यास मनाई होती, त्यामुळे मी काही व्हिडिओ काढला नाही. तर खूप छान दर्शन झालं आमचं. चला मित्रांनो, भेटू पुन्हा. आम्ही चाललोय चांदवडच्या रेणुका मातेला. तर चला तुम्हाला पण दर्शन देतो मातेचं. माते दर्शनाला मंदिर आम्हाला वाटत होतं ते वरच्या साईडला जे मंदिर दिसतं ना ते मंदिर आहे काय, पण ते महादेवाचं मंदिर आहे वरती आणि खाली रेणुका मातेचं मंदिर आहे इथं. मी आता देवीच्या दर्शनाला मस्त खाली बघा कसे मंदिर आहे तिथं. एक एक म्हणजे आम्हाला माहीतच नाही इथं मंदिर कुठं आहे म्हणून, पण आम्ही आलो आता देवीचं दर्शन घेण्यासाठी. तर बघू मंदिरात व्हिडिओ शूटिंग तर काढू देणार नाही, पण तरी पण आम्ही प्रयत्न करू तुम्हाला पण दर्शन द्यायचा. किती मस्त मंदिर आहे. आम्ही चाललोय मस्त दर्शनाला. बघा मंदिर कसं मस्त मोठं एकदम मंदिर आहे. आणि इकडनं आणि बघा किती मस्त सुंदर अशी ठिकाण आहे. मला तर खूप आवडलं.
बस देवीचं दर्शन झालंय. आता आम्ही चाललो आमच्या गाडीकडे. खूप बाहेर खूप जोरात हवा चालू आहे, काही घेता येणार नाही. बघा आवाज येत असेल तुम्हाला झाडाचा. तर चला मित्रांनो, आता आम्ही डायरेक्ट सरळ निघणार. मित्रांनो आम्ही आलोय आता वरती. बघा कसे ढग पडत आहेत बघा डोंगराने. एक नंबर भारी आहे. काय बेटा?
बादल.
हो, खालून हायवेवरनं मी तुम्हाला एक वेळा व्ह्यू दाखवला त्या मंदिराचा. मला वाटत होतं इथं रेणुका मातेचं मंदिर, पण रेणुका मातेचं मंदिर खाली आहे आणि हे महादेवाचं मंदिर आहे. आम्ही सगळे सगळे चाललोय तिथे दर्शनाला. मस्त गाडी चालवण्याचा मार्ग आहे ना हा, तुम्ही बघाल तर लय डेंजर वाटतंय. आता मी जाताना तुम्हाला तो मार्ग पण दाखवतो कसा आहे म्हणून.
पप्पा डायरेक्ट लोक झोपून गेले इथं.
हां
लोक झोपले डायरेक्ट.
हो का, मंदिराचं दर्शन झालं आमचं मंदिर महादेवाचं. मी काही व्हिडिओ काढला नाही, परंतु येऊन खूप मनाला भारी वाटले. तर चला आता उतरतो मी खाली. बघा मित्रांनो, आम्ही थांबलोय समृद्धी महामार्गावर आणि इथून व्ह्यू बघू शकता तुम्ही. आणि खाली बघा किती खोल आहे असं, आणि गाड्या एकामागे एक चालू आहेत. आज म्हणजे आम्ही इथं थांबलोय, म्हणजे इथे गाड्या थांबतात व्ह्यू बघण्यासाठी. तर बघा डोंगर कसा ढगांनी वेढलेला आहे. तर बघा कसं मस्त वातावरण, एकदम सुंदर असं. शुभ संध्याकाळ मित्रांनो, आम्ही पोहोचलोय आता घरी. म्हणजे आम्हाला आज लय लेट झालं, दहा वाजले आता. तर चला आजचा ब्लॉग करतो इथेच एंड. पुन्हा भेटू नवीन ब्लॉग घेऊन. तोपर्यंत तुम्ही ब्लॉग बघा, लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला बाय.